नांदायला येणार नाही म्हणताच पत्नीवर चाकूने वार स्वतःवरही वार करून घेणाऱ्या पती विरुद्ध गुन्हा दाखल याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील चाचणी गावात एका कुटुंबात वाद झाला यामध्ये तुमच्या सोबत नांदायला येणार नाही म्हणताच पतीने रागाच्या भरात पत्नीवर चाकूने वार केल्याची घटना नुकतीच घडली पत्नीवर वार केल्यानंतर पतीने स्वतःवरही चाकूने वार करून घेतले या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन मध्ये शुक्रवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे जखमी संगीता सुभाष सोनवणे व बावीस लग्न नांदगाव तालुक्यातील सोयगाव येथील सुभाष हिरामन सोनवणे यांच्या सोबत झाले होते मात्र संगीता सध्या तिच्या मामाच्या घरी म्हणजेच अण्णा बामन बर्डे यांच्या घरी राहत होती दिनांक अकरा जुलै रोजी सुभाष सोनवणे याने पत्नी संगीताला सोयगाव येथे घेऊन जाण्यासाठी आला व रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्याने पत्नीला सासरी चल म्हणाला त्यावर तिने सासरी जाण्यास नकार दिला तेव्हा रागाच्या भरात सुभाषने दमदाटी करून पत्नीवर कांदा कापण्याच्या चाकूने वार केला गळावर वार केल्याने संगीता जखमी झाली त्यानंतर सुभाषने स्वतःच्या गळावरही वार करून घेतले दोघांनाही जखमी अवस्थेत कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले या प्रकरणी अन्ना वामन बरडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात सुभाष सोनवणे विरुद्ध बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ एक तीनशे बावन्न दोनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एम जे महाजन हे करीत आहेत या याबाबत पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख म्हणाले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चासनळी या गावी अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस अन् अण्णा वामन बर्डे ह्या ग्रहस्थांच्या घरी त्यांची भाची ही संगीता सुभाष सोनोने राहणार सोयगाव नांदगाव जिल्हा नाशिक ही तिच्या मामी भावाच्या लग्नासाठी आलेली होती त्या ठिकाणी तिचा नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारधार चाकूने गळ्यावर वार, वार केला त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याचप्रमाणे तिची आता जी स्थिती आहे ती आता स्थिर आहेत ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याची भाडण्याचे कारणं आणि त्यांनी तो चाकू उकडून आणलेला होता याची पूर्ण चौकशी पोलीस आपले पी एस आय तपासी महाजन हे करीत आहेत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव